काय काय झालं? काय केलं काय केलं तुला कोणी? काय चल काय दाखव मला. काय कोण? यश बसलाय ना. काय करायचंय तुला? बॉल खेळायचाय? अरे बॉल खेळायचंय वाटतं. हा हे काय बॉल दाखवतोय. यशला सांग जा. नाही खेळत तो तुझ्याशी. काय मी खेळू? मी खेळू? बरं ये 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 बॉल खेळू. हा यशला नाही खेळायला घेत. ए यश तू खेळवत नाही त्याला. काय रे मगातपासून बिचारा तुझ्या मागं मागं फिरतोय तो.
खेळत होता.
हा जा मग मागं जा, जा तिकडं तिकडं जा. हा जा तिकडं. हा जा जा मागं जा, अजून मागं अजून मागं अजून मागं. अरे व्हेरी गुड बॉय. खेळू खेळू. आता मी टाकते एकदा, मग तू यश बरोबर खेळा. हा जा यशला दे.
दे दे टायगर.
काय अरे तो मगातपासून तुला सांगतो, तुझं लक्ष नाही काय? पसारा उचलते इथून. हे बघा.
दे.
हम्म थांब म्हणतो, थांब जरा तोंडात तर धरू दे मला, मग पडलं की तू घे है ना.
जा बॅक बॅक.
हा हा अरे बघा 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 किती या मुक्या जनावराला कळतंय माझ्या. मला सांगायला आलाय तिकडं.
दे
खेळत नाही यश, खेळत नाही तुझ्या बरोबर. हा टाक.
दे बॅक tiger back back back.
हा खेळा खेळा. हे पाय बघ कसं करत जातोय.
हा
जास्त तोंडावर मारू नको जोरात, नाही त्याच्या दाताला लागल. बाबले खेळा. हा मी जाते जेवण बनवायला. हा खेळ खेळतोय ग. तो मगातपासून तुझ्या मा बसलाय, तुझं लक्ष नाही. तू बसला आपला मोबाईल घेऊन.
हा
हा आणि बिचारा त्याला वाटलं तू खेळायला येशील. त्याला सफेद बॉल दिलेला मी. सफेद बॉल कुठे टाकला त्यांनी?
सफेद बॉल इथंच होता.
सफेद बॉल की कुठे दाखवू बाबू? इकडेच कुठेतरी टाकलं तरी, ह्याच्या खाली गेला असेल. दिलेलं मी त्याला मगाशी,
हा तर इथंच होता, खाली गेला असेल.
खालीच गेला असेल. जाऊ दे खेळ. चल ये माग माग ये.
Back tiger back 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 back.
हे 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 दुंबक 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 त्याची गले गप्पुडी आहे माझी गप्पुडी. टायगर माझा म्हणतोय मला चल आता बाहेर जायचंय फिरायला. कुठं जायचंय? कुठं जायचंय? हा कुठं? चल चल तिकडे नको, आज इकडे जाऊया आपण. हा चला चला इकडे जाऊया. तर इथं कशाला जायचंय तर तुम्हाला सांगते. तर इथं आम्ही चाललोय आता गाडीच्या इथं. आमची जिथं गाडी उभी असते ना तिथं. आता पुन्हा चाललो आम्ही. तुम्ही परत रडत बसा. काल पण रडत होते ना? कसा रडत होता? असा जोरात रड, जोरात रड. बाबल्या बघा काय नो शी, ते फुल पडले झाडाचं. चला आता ही दोघं मागं परत येतील रडत रडत. या बाय बाय. कसा रडतोय बघा. येड्या या, ए येड्या, येडी आली. आला, जाऊ जाऊ गावाला. घाबरतोय की कावळा जरी फटफडला तरी. चल बाय. त्याला माहितीये काय नाही, येईल इथून इथून. भागो भागो, नो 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 नो, चल चल, सीधा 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 सीधा. सुसू पॉटी कुठं करायची नाही. चल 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 चल, भागो भागो टायगर. नो, चल इकडं गाडीजवळ, आपल्या आपल्या गाडीजवळ. गाडी कुठे आहे? हा चल दाखव मला कुठे आहे. तिकडे आहे. हा हा मग ठीक आहे बघ, कोठली आहे. <laughs> कुठली गाडी आहे आपली? कोणती आहे? ही नाही, तिकडून दाखवतो. हे बघ, आले वा वा वा, गुड बॉय गुड बॉय. ही गाडी आपली. बसायचं गाडीत? गाडीला कवर घातलं. ह्याला काय झालं ओरडायला? हा काय केलं तुला आम्ही? आम्ही तुला काहीच केलं नाही, कशाला ओरडतो? टायगरला सांगतोय मला मारलं. आ आपली आहे, आपली गाडी आहे. अगं वास घेतोय बघ कसा गाडीचा. हा हा हा, कसं जायचं गाडीत? कसं जायचं पण आपण? कवर घातलंय सुमितनी ना? सुमितनी कवर घातलं बाबुडी. कसं घातलं? चल उडी मार इथं, एवढी मार, दाखव. चल जम्प. गाडी खोल म्हणतोय, कवर काढ. ते बघा ना, बघा ना कसं बघतोय बघा ही गाडी. जाऊ दे, चल आपण तिकडे बसू. चल चल ये इकडं बसू चला. हा बघ ना, बघ ना कसा आवाज देऊन कसं लाडीगुडी लावतोय त्याला. काय काय नाही, आज नाही टोप बिर्याणीचा. रोज रोज बिर्याणी काय, बापाचं लग्न आहे का? हा म्हाताऱ्या कोताऱ्यांमध्ये येऊन बसायचं इथं.
फोटो का ना म्हाताऱ्या.
हा ना, हे काय? अरे म्हातारे नाही तुम्ही, जवान आहेत.
एक त्याच्यात काय कंबळे आहे का ते पाय आहे का?
<laughs> अरे काय बाबा,
तुझ्या आता काय बोलू इकडे ये बारा वाजता गार व्हा.
जोडीनी काढा.
ए बाबा काय बसून बसून इथं काय करायला लागले?
अरे बाई, तुम्हाला लोकांना काम झालं नाही ग.
अरे बाबा काय सांगू का आजीला नाव तुझं?
हा सांग बाबा, सांग सांग.
हा इथं बसून बसून काय उद्योग करायला लागलास?
काय म्हणताय पण
म्हाताऱ्या म्हाताऱ्या बा लागलास तू लाईन मारायला,
टाळ्या मारा, टाळ्या करायला लागलो.
<laughs> चाळे करायला लागला. अरे जाऊ दे बाबू, कचरा काढ. No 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 बाबू नो.
या इकडे काय काय.
अरे उचलू दे कचरा, उचलता येत. बाबा इथं खूप प्लास्टिक आहे, घ्या इथून. ह्या गोवाने बाटल्या पडल्यात. टायगर जायचं घरी? ए टायगर,
ए, सावली आहे, बस इथं.
हा बस बाबाच्या जोडीला. बाबाचा निरोप घेऊन जात जा इकडं तिकडं.
चल, मी चाललो आता तुमच्या घरीच चाललो.
आ कुठं निरोप घेऊन जायचा बाबाची? काय बाबांनी उद्योग करून ठेवला इथं बसून बसून, काय माहिती.
चल, मी तुमच्या घरीच चाललो.
अरे बाबा म्हणतोय म्हातार चाळ झाले. हा तर काय
ए बाई नको, ए बाई नको ना. ऐका कुठं ना तुझं.
खोटा नाटक
काय
बाई बस.
मस्करी चालले बर का आमची आज, कोणी सिरियसली घेऊ नका, नाहीतर म्हणाल बाबा काय खरंच असं आहे का? बाबा आमचे तसे नाहीत, बाबा आमचे खूप चांगले आहेत. हे दोन्ही बाबा चांगले आहेत बरं का,
काय करायचं कोणाला सांगायचं?
सांगते आता सगळ्यांना.
आता काय बाई
बाबली चल गावा जायचे ना, चला. काय बाबली नो, काय तिथं काय आता? टायगर पुढं पुढे नेऊ नको, मी येणार नाही मागे मागे. चल गपचूप घरी. अरे ए, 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 चल मी चालली, बाय बाय. निघ लवकर निघ. खाल्लाच नाही एवढा आराम तिथं, गा बसलाच ना गाडीवर. आता बघ तिथं गेला. ए चल चल.
टायगरला तुम्ही फिरवा फक्त सकाळ सकाळी. हा ए टायगर
हा ए आणि देतो का आम्हाला आईस्क्रीम? हे बघ आमची उधारी आहे पहिलेच, आमचा पगार झाल्यावर आम्ही देऊ तुम्हाला. देतो का?
आलाय, पगारच पगार आहे का टायगर?
हे देतो इथे बघ, वाणी काका देतोय आईस्क्रीम. घेतो? हा खायची खायची.
येतो
घरी घरी खाऊ, घरी खाऊ आपण, घरी खातो आम्ही.
घरी घेऊ. टायगर,
या तेवीस आणि तेहतीस झाले.
Bye tiger.
Bye कर बाय कर.
झाला आता आईस्क्रीम भेटली, बस झालं.
हा मग नो. ए बघ कसा कसा कसं झालं सगळे घर बरोबर, इथून इथं तिथून तिथं सगळीकडे आता बरोबर. हा किती हुशार ते बघ, काल पण इथं गेला. हा दिनक्रम झालाय त्याचा रोजचा. चाल चल लवकर, आपल्याला खत घालायचे झाडांना अजून. चल चला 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 आता इथून चल, इथून चल, तिकडे नको, चल चल चल
अरे मुतून जाय ना.
नको. आता हुशार झाला तो. भागो भागो ए भागो, ए येडी आली भेटायला. चला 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 चलो.
चल.
वही जोडी.